सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जळगावच्या अमळनेर येथील सुमठाणे व जानवे शिवारात दोन महिलांचे खून करून तिसऱ्या महिलेच्या खुनाच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. अनिल गोविंद सदानंद शिव असे अटकेतील आरोपीचं नाव आहे. अमळनेर तालुक्यातील सुमठाणे येथील हा रहिवासी आहे. महिलांकडे असलेले पैसे तसेच दागिने मिळवण्यासाठी तो महिलांचे खून करायचा अशी माहिती तपासात समोर आली आहे. अटकेतील आरोपीने दोन्ही खुनाची तसेच एक खुनाच्या प्रयत्नाच्या घटनेची कबुली दिली आहे. शोभाबाई रघुनाथ कोळी व इंजताबाई भोई असे खून झालेल्या दोन मयत महिलांची नावे असून शहनाज बी या महिलेच्या खुनाचा प्रयत्न केला होता. प्रवासात तसेच इतर ठिकाणी तो महिलांशी ओळख निर्माण करायचा, त्यानंतर सुमठाणे महिलांच्या डोक्यात दगड टाकून तो खून करायचा अशी माहिती समोर आली आहे. अमळनेर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तरित्या या घटनेचा उलगडा करण्याची कामगिरी केली आहे. दुहेरी हत्याकांडाच्या या घटनेने जळगाव जिल्ह्यात मोठी खळबळ माजली आहे.
ही जे दोन महिलांचा मर्डर आणि एक महिलांचा अटेम्प्ट टू मर्डर या तिन्ही एकच आरोपीने केला होता. या आरोपींचं नाव आहे अनिल गोविंद सदाशिव. हा राहणारे सुमठाणा, म्हणजे ज्या ठिकाणी सर्व घटनास्थळ आहे त्या आजूबाजूचं गावाचंच त्यांची नेटिव्ह विलेज होत्या. हा एक क्रेन वर्कर म्हणून काम करत आहे आणि हा ह्याचं वाईफ सोडून दिलेलं आहे म्हणून हे एकटाच राहतात. सो पर्सनल लाईफमध्ये डिस्टर्ब्ड आहेत आणि ह्यांनी तिन्ही महिलांना आता जवळपासच ओळख झालेल्या महिलांना असा त्यांचा सेक्शुअल फ्लेवर्स असतील किंवा त्यांना पैशासाठी त्यांना मर्डर केलेलं आहे असं निष्पन्न झालेलं आहे. जो सर्वात पहिला मे महिन्यामध्ये एक सुरतचं राहणारे एक महिला आहे, ते महिलांचं नाव आहे वैजयंती बेन भगवान भोई. ही जे सुरतचं राहणाऱ्या महिलांना सर्वात पहिला ह्यांना अंदाजे 7 किंवा 8 मेच्या दिवशी त्यांनी मर्डर केलेला आहे. ही महिला सुरतचं रहिवासी आहे, बट म्हणजे इथंच त्यांनी माहेर इथं परोला जळगावमध्ये असल्यामुळे इथं आले होती आणि इथं आल्यानंतर त्यांना बसमध्ये ट्रॅव्हल करत असताना ह्याचा ओळख झाला आणि हिच्यासोबतच तो सुरत गेला होत्या आणि हिला काही ना काही बहाणा सांगून ह्याच्याकडनं त्यांना घरातून म्हणजे काही पैसे आणि काही सोने इथं सोबत आणायला लावला आणि इथं आल्यानंतर जळगावात परत आल्यानंतर ह्या जंगलात घेऊन गेला आणि ह्यांना मर्डर केलं आणि ती बॉडी तेव्हा सापडलेली नव्हत्या. ही जे बॉडी आहे आता 2 दिवसापूर्वी आपल्याला बॉडीचं सर्व पूर्ण डिकम्पोज झालं होतं आणि फक्त हड भेटलं होतं आणि हड भेटल्यानंतर आजूबाजूचं आम्ही पूर्ण सर्चिंग करत असताना त्याचं आधार कार्ड आणि सर्व गोष्टी भेटल्यामुळे ही निष्पन्न झालेलं आहे. आणि दुसरं जे घटना होत्या 18 जून रोजी, 18 जून रोजी अमळनेरचा रहिवासी असल्यामुळे असणारे शेनाज बी हिला तिथं त्याच परिसरात घेऊन गेले होते आणि ते देह असल्यामुळे आणि ती महिला एक दगड घेऊन त्याच्या डोक्यावर मारल्या होत्या आणि ते जोरजोरात ओरडल्या, आजूबाजूचा गावकरी तिथं पोहोचलं म्हणून म्हणजे त्या महिलांना वाचलेलं आहे. आणि वाचल्यानंतर हा जे आरोपी होता त्या जागावरून पळून गेला होता. नंतर ह्यांना अटक करण्यात आलं होतं. आणि ते जे तिसरा घटना आहे, परवलाचं राहणारे एक शोभाबाई रघुनाथ कोली हिला अंदाजे 24 जून रोजी तिथं त्याच स्पॉटवर घेऊन गेले होते आणि हिला तिथं मर्डर केलं होते आणि तिच्या अंगावर असलेल्या 4 ग्राम सोना देखील त्यांनी चोरी केलं होते. मग ही त्या गुन्ह्यामध्ये त्यांचं सोन्याचं रिकव्हरी देखील झालं होतं. म्हटलं की आरोपीने दोन महिलांना ते सुमठाणा जानवे जंगलात परिसरामध्ये दोन महिलांना मर्डर केलं आणि एक महिलांना अटेम्प्ट टू मर्डर केलं आणि ही सर्व गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आलेलं आहे.
Jagar Jansthan करिता फराज अहमद, जळगाव.